अनिल व कांचन भालके हे दाम्पत्य आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. शहापूर तालुक्यातील नडगाव गावातील एक उपक्रमशील असलेले शिक्षक दाम्पत्य अनिल भालके व कांचन भालके यांना मान्यवरांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. उत्कर्ष पत्रकार संघ व छावा ब्रिगेड संघटनेने आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी व्यासपीठावर छावा संघटनेचे संस्थापक विश्वनाथ वाघ, प्रदेश महासचिव राहुल रेले, अशोक घावटे, काशीनाथ तिवरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या भागदल शाळेत कार्यरत असलेले अनिल भालके व जिल्हा परिषदेच्या दहिवली शाळेत कार्यरत असलेल्या कांचन भालके या शिक्षक दाम्पत्याने आपल्या विद्यार्थ्यांना प्रज्ञाज्ञान शोध परीक्षा, नवोदय तसेच स्कॉलरशिप परीक्षेला बसून त्यांना शिष्यवृत्तीधारक बनवणे, शाळेमध्ये क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे असे विविध उपक्रम राबवून या शिक्षक दाम्पत्याने विद्यार्थ्यांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.